साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषामध्ये आणि राजयोगी त्र्यंबकराज स्वामी महाराज की जय या गजरात फटाक्यांची आतिषबाजी आणि तोफांची सलामी देऊन टाळ मृदुंगाच्या निनादामध्ये देवळाली प्रवरामधील राजयोगी त्र्यंबकराज स्वामी महाराज दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. त्र्यंबकराज स्वामी महाराज मंदिरामध्ये स्वामींच्या पादुकांचे आणि दंड, पालखी, वीणा आणि रथाचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम तसेच श्री रवी आणि सौ अश्विनी रवी शेटे, श्री आणि सौ मुसमाडे, श्री आणि सौ खुरुद, श्री स्वप्नील आणि सौ संसारे यांनी विधिवत पूजा आणि आरती केली आहे. विजय जोशी, दिनेश जोशी आणि गणेश जोशी यांनी पौरोहित्य केलंय. यावेळी नांदेड येथील स्वामींचे भक्त मधुकर आणि मालती घारापूरकर यांच्यासह शहरवासी या ठिकाणी हजर होते. दिंडीचे संस्थापक हरिभक्तपरायण सीताराम ढूस तसेच सचिन ढूस, सुनील गोसावी, डॉक्टर अशोक मुसमाडे, शहाजी कदम, हरिभक्तपरायण वीर महाराज सुखदेवराव मुसमाडे, मुस्लिम पंच कमिटीचे वतीनं रफिक शेख यांनी मनोगत व्यक्त केलं. मुस्लिम पंच कमिटीच्या वतीनं दिंडीमधील वारकऱ्यांना साबुदाणा खिचडी, केळी आणि पाण्याच्या बाटल्यांचं वाटप करण्यात आलंय. या दिंडीला निरोप देण्यासाठी शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त तथा प्रेरणा मल्टीस्टेटचे अध्यक्ष सुरेश वाबळे तसेच श्रीराम पतसंस्थेचे अध्यक्ष आसाराम ढूस, माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चौथे तसेच अशोक खुरुद, सुदाम भांड, सोपान शेटे, भारत शेटे, सचिन शेटे, मुरलीधर कदम, उत्तम मुसमाडे, संजय मुसळे, नानासाहेब कोतकर, ज्ञानदेव कोतकर, बाबासाहेब कोतकर, भाऊसाहेब कोतकर, सुभाष लोंढे, राजेंद्र लोंढे, प्राध्यापक लांबे, बबन पटारे, बापूसाहेब जाधव, विठ्ठल टिक्कल, बाबा सामवारे तसेच बाळासाहेब ढूस, भाऊसाहेब कदम, अनिल कदम, बाळासाहेब कदम, नानासाहेब कदम, अल्लाउद्दीन शेख, बाळासाहेब खुरुद, अमोल मुसमाडे, सोपान भांड, शैलेंद्र कदम, डॉक्टर पांडू मुसमाडे, शहाजी कदम, अनंत कदम, आबा कदम, मंजाबापू वरखडे, राजू चव्हाण, अण्णासाहेब मोरे, रामभाऊ अटक, एकनाथ खांदे, भगवान गडाख तसेच सुधीर टिक्कल, अण्णा महाकाळ, ॲडव्होकेट संदीप खपके, सतीश वाळुंज, देवराम शेटे, अर्जुन मुसमाडे, बापूराव गडाख, राजेंद्र ढूस, राजाराम खांदे, सुरेश गायकवाड, भास्कर जाधव, डॉक्टर विश्वास पाटील, हरिभक्तपरायण हिराताई मोकाटे, हरिभक्तपरायण बाबा महाराज वीर, हरिभक्तपरायण मोरे महाराज, हरिभक्तपरायण विधाटे महाराज, हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री आदींसह पंचक्रोशीमधील भाविकांसह नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.